madha लोकसभेसंदर्भात sharad pawar आज भेटीगाठी घेणार आहेत. भाजपचे नाराज नेते धैर्यशील मोहिते पाटील आज sharad pawar यांना भेटण्याची शक्यता आहे, तर महादेव जानकर सुद्धा पवारांसोबत बैठक घेणार आहेत. म्हाडामधनं sharad pawar कुणाला उमेदवारी देणार याकडे आता लक्ष लागलंय आणि या पार्श्वभूमीवरती आज होत असलेल्या या बैठका आणि भेटीगाठी, त्यामुळे म्हाडाबद्दलची उत्सुकता जी आहे, म्हाडाबद्दलचा सस्पेन्स जो आहे तो आता वाढताना पाहायला मिळतोय. तर madha लोकसभेसंदर्भात sharad pawar यांच्या आज भेटीगाठी होणार आहेत. भाजपचे नाराज नेते धैर्यशील मोहिते पाटील हे आज sharad pawar यांना भेटणार आहेत, तर दुसरीकडे महादेव जानकर यांच्यासोबत सुद्धा sharad pawar यांची बैठक होणार आहे. त्यामुळे म्हाडाबाबतचा जो सस्पेन्स आहे त्याविषयी आता आज नेमकी काय माहिती समोर येते, आज नेमकं काय या बैठकींमधनं समोर येतं हे पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. तर madha लोकसभेसाठी sharad pawar यांच्या आजच्या या भेटीगाठी. महादेव जानकर हे सुद्धा आज sharad pawar यांची भेट घेणार आहेत. sharad pawar आणि महादेव जानकर यांच्यामध्ये आज बैठक होणार आहे. त्यासोबतच भाजपमध्ये नाराज असलेले नेते धैर्यशील मोहिते पाटील हे सुद्धा sharad pawar यांना आज भेटण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे या भेटीगाठींच्या पार्श्वभूमीवरती madha लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडनं किंवा शरद पवारांकडनं आज नेमकी काय भूमिका मांडली जाते, या सगळ्या भेटीगाठींमधनं, या बैठकांमधनं काय नवी बातमी समोर येते हे पाहणं फार इंटरेस्टिंग असणार आहे. आणि याविषयीचे अपडेट्स घेऊयात. तुषार झरेकर सध्या आपल्या सोबत आहेत. तुषार, madha लोकसभेसंदर्भात आज घडणाऱ्या या दोन महत्त्वाच्या भेटी म्हणून याकडे बघता येईल.
नक्कीच गुरु, आपण जर पाहिलं तर sharad pawar हे लोकसभेसंदर्भात अनेक भेटीगाठी घेतात, तशा बैठकाही खरं तर sharad पवारांच्या आज त्यांच्या निवासस्थानी असणाऱ्या या मोदी बागेमध्ये होतात. एकंदरीत जर आपण पाहिलं तर बीड आणि madha या दोन लोकसभेचा आढावा आज sharad pawar घेताना पाहायला मिळते. मात्र यामध्ये जर आपण पाहिलं तर महत्त्वाच्या भेटीगाठी असल्याचंही बोललं जातंय. मोहिते घराण्यातील व्यक्ती खरं तर यामध्ये भेट होणार असल्याचंही बोललं जातंय. तर दुसरी गोष्ट जर आपण पाहिले तर महादेव जानकर हेही आज शरद पवारांची भेट घेणार आहे. त्यामुळे आजच्या भेटींना एक विशेष महत्त्व असल्याचं बोललं जातंय. लोकसभेच्या अनुषंगाने आज sharad pawar बीड आणि madha या लोकसभेचे उमेदवार घोषित करणार का की अन्य काही गोष्टी खेळल्या जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र बीड लोकसभेसंदर्भात जर आपण पाहिलं तर ज्योती मेटेंनी कालच शरद पवारांची भेट घेतली होती आणि ज्योती मेटेंनी पक्षप्रवेश करणार असंही बोललं गेलं होतं. आज त्यांचा पक्षप्रवेश असण्याची शक्यता आहे.
हो,
त्यामुळे महादेव जानकर असतील, त्यानंतर ज्योती मेटे असतील, यांच्या नक्की काय चर्चा होती ते आणि आज बीड आणि madha लोकसभेसंदर्भात उमेदवार घोषित केला जातोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गुरु,
बरोबर आहे तुषार. त्यामुळे आज या दोन्ही मतदारसंघांमधले उमेदवार हे घोषित केले जातात का हे बघावं लागेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहिती आणि विश्लेषणासाठी.